नमस्कार, mahys kitchenमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत तिळाची चटकदार अशी चटणी. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तिळ घेतलेले आहेत. तिळ आपल्याला मीडियम गॅसवर चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. बघा, तिळ तळतळायला लागलेले आहेत. गॅस जोरात करायचा नाही. तिळ आपले भाजून झालेले आहेत. यामध्ये आता 3 ते 4 चमचे खोबऱ्याचा किस, तोही आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. थोडासा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि लगेच काढायचा आहे. tilachi chatani खूप पौष्टिक आणि चवीलाही छान लागते. इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपण जसं तिखट हवं असेल तशी वापरायची आहे. तेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ, खोबऱ्याचा किस आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर जे आहे ते ऑन ऑफ करत आपल्याला फिरवायचं आहे की जेणेकरून खूप बारीक होणार नाही. मीडियम असा आपण हलकासा जाडसर असा कूट तयार करून घेतलेला आहे. काढून घेतल्यानंतर त्यातच आता आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायची आहे. बघा, त्याचंही वाटण तयार आहे. मिक्सरपासून आपण थोडंसं मोकळं करून घेऊ. यामध्येच आता आपण आधी जे तीळ खोबरं बारीक करून घेतलं ते घालायचं आहे आणि पुन्हा आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. खूप वेळ फिरवायचं नाही. अगदी 5 ते 6 वेळेस मिक्सर चालू बंद करून एकत्र करून घ्यायचं आहे. बघा, अगदी झटपट आणि छान अशी पौष्टिक tilachi chatani तयार आहे. अशी tilachi chatani आपणही करून बघा आणि आजची रेसिपी कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.